नाशिकच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दोन माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. पवन पवार आणि योगेश शेवरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलाय. सिंधुदुर्गमध्ये नितेश राणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का दिलाय. देवगड तालुक्यातील तालुका प्रमुख आणि शेकडो शिवसैनिकांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. फक्त सुरुवात असल्याचं वक्तव्य नितेश राणेंनी म्हटलंय. मुंबईमध्ये दहा कोटींचा एमडी ड्रग्ज सापडलेला आहे. घाटकोपर साकीनाका पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून पाच किलो पाचशे पस्तीस ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केले. पुण्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर आता कारवाई केली जाते. या कारवाईमध्ये पालिकेनं एकवीस लाख रुपयांचा दंड वसूल केलाय. सहाशे एकोणतीस जणांवर कारवाई केली आहे. नाशिकमध्ये महाविद्यालय परिसरामध्ये तरुणींच्या छेडछाडीच्या घटनेनंतर पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आहे. महाविद्यालय परिसरामध्ये फिरणाऱ्या दोनशे चार टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. ट्रिपल सीट आणि विना कागदपत्र या प्रकरणी टवाळखोरांवर कारवाई केली जाते. कोल्हापूरकरांना आता रिक्षा भाडेवाढीला सामोरं जावं लागणार आहे. येत्या आठवड्यापासून रिक्षाचा प्रवास पाच रुपयांनी महागण्याची शक्यता आहे. रिक्षाच्या वाढत्या किमती तसंच सुटे भागाचे दर सुद्धा चढे आहेत. तसंच वाढलेल्या इंधनाच्या दरामुळे भाडेवाढीला मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील पंधरा जिल्ह्यांवर पाणी टंचाईचं संकट आहे. पंचवीस हजार गावांमधील जलजीवन योजनेची कामं अर्धवट आहेत. त्यामुळे पंधरा जिल्ह्यांना पाच हजार टँकरना पाणीपुरवठा होणार आहे. उन्हाळ्यामध्ये टंचाई आराखड्यातून टँकरना पाणीपुरवठा करण्याची मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. मुंबईतील धरण आणि तलावांमधील विसर्गातून वाहून जाणारं पाणी वाचवण्याचं महापालिकेनं ठरवलंय. त्यासाठी विहार तलावामधील मिठी नदीतून वाहून जाणारं पाणी भांडूपमधील जलशुद्धीकरण केंद्रामध्ये आणून त्याचा वापर पिण्यासाठी करण्याचा प्रस्ताव पालिकेनं मांडलेला आहे. या कामासाठी अर्थसंकल्पात चाळीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. वाशिममधल्या प्रमुख प्रकल्पांमधील पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होते. पाणीसाठ्यात घट झाल्यामुळे नागरिक चिंताग्रस्त आहेत. शेती आणि पिण्याच्या पाण्यासह इतर आवश्यक गरजांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करतायत. सीईटीनं विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या अर्जाच्या नोंदणी प्रक्रियेला मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सव्वीस फेब्रुवारीपर्यंत अर्जाची नोंदणी करता येणार आहे. कनिष्ठ महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कनिष्ठ महाविद्यालय ओस पडत असून खासगी क्लासेस मात्र विद्यार्थ्यांच्या गर्दीनं भरलेले आहेत. यामुळे कनिष्ठ महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये वाढ व्हावी यासाठी हा निर्णय घेण्यात येणार आहे.
शिक्षणामध्ये मुलांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नको असं कोर्टानं म्हटलेलं आहे. कोणतंही मूल शिक्षणापासून वंचित राहू देऊ नका अशा शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयानं सरकारला खडसावलंय. तसंच सरकारी शाळा आणि रुग्णालयांमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. शहापुरातल्या चोऱ्या आणि घरफोड्यांच्या प्रकारां प्रमाणांमध्ये आता वाढ झालेली आहे. वयोवृद्ध महिलेची सोनसाखळी चोरून चोरटे पसार झाले. दुचाकीवरचे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून वारंवार होणाऱ्या चोऱ्या, घरफोड्या आणि गोळीबाराच्या घटनांनी सध्या शहापुरात भीती पसरली आहे. कोल्हापूर रोहा बसवर अज्ञातांनी दगडफेक केलेली आहे. कराड चिपळूण मार्गावर काल रात्री ही घटना घडली. दगडफेकीच्या या घटनेमुळे बसच्या काचा फुटल्या. कराडजवळ आरटीओच्या कार्यालयासमोर हा प्रकार घडलाय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुल गावामध्ये साठ वर्षीय शेतकऱ्यानं नारळ नारळाची बाग फुलवलेली आहे. सोलापूरच्या चाळीस अंश सेल्सिअस डिग्री तापमानामध्ये नारळाची बाग फुलवल्यामुळे जिल्ह्यामध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. वाशिममध्ये संत्रा बागांची फळं परिपक्व होण्याआधीच मोठ्या प्रमाणात गळत असल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. संत्रा झाडावरील चाळीस ते पन्नास फळं गळून पडलेली आहेत. उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. कोल्हापूर विभागातील ऊस गाळप अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. कोल्हापूर विभागामध्ये आतापर्यंत एक कोटी एकावन्न लाख एकोणतीस हजार आठशे बेचाळीस टन ऊसाचं गाळप झालंय, तर अद्याप सत्त्याण्णव लाख टन ऊस शिल्लक आहे. उर्वरित ऊसाचं गाळप मार्च अखेरपर्यंत होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. भंडारा जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टर उन्हाळी धान रोवणीचा श्रीगणेशा करण्यात आलेला आहे. मात्र रोवणी करता महिला मजुरांची टंचाई भेडसावते. शेतकऱ्यांचं अख्खं कुटुंब शेतामध्ये राबत आहे. दरम्यान ट्रॅक्टरच्या माध्यमातून चिखलणी सुरू आहे. राज्यामध्ये रब्बी हंगामामधील कांदा लागवड यंदा सत्तर हजार हेक्टरनं वाढलेली आहे. त्यामुळे एकशे सहा लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. मात्र राज्यातील एकूण कांदा साठवणूक क्षमता ही फक्त एकतीस लाख टन असल्यामुळे यंदाही दरात मोठी पडझड होण्याची शक्यता आहे. ठाण्यातील शहापुरामध्ये आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदी आणि बारदान घोटाळा प्रकरणातील उपोषण मागे घेण्यात आलंय. महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाईच्या आश्वासनानंतर अपर्णा खाडे यांनी उपोषण मागे घेतलं. साताऱ्यामधील संगम माहुली इथे कृष्णा वेण्णा रथोत्सव मोठ्या प्रमाणात पार पडलेला आहे. कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम झालेल्या पात्रामध्ये कृष्णामाईची मूर्ती आणून त्यावर जलाभिषेक करण्यात आला. संगम माहुली या ठिकाणी चार दिवस हा उत्सव चालतो. जालन्यामध्ये कोथिंबीरीला कवडी मोल दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपली रस्त्यावर कोथिंबीर फेकलेली आहे. उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे ते हवालदिल झाले. बाजारामध्ये पोतभर कोथिंबीरीला पन्नास रुपये दर मिळत असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालाय. राज्यामध्ये जीबीएस रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस वाढत होत चाललेली आहे. आतापर्यंत दोनशे तीन रुग्णांचा जीबीएसची लागण त्यांना झालेली आहे. तर जीबीएसमुळे नऊ जणांचा मृत्यू झालाय. पुण्यामध्ये चोवीस तासांमध्ये सहा नव्या रुग्णांची नोंद झाली आहे.
पुण्यामध्ये आणखी एका रुग्णाचा गिया बारेमुळे मृत्यू झालेला आहे. पुण्यामधील एका खासगी रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. मृत रुग्ण एकोणसाठ वर्षाचा असून तो खडकवासलाचा रहिवासी होता. यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पिण्यासाठी पाणी नाहीये. त्यामुळे रुग्ण आणि नातेवाईकांचे पाण्याअभावी हाल होत आहेत. तसंच विकतचं पाणी सर्वांना घ्यावं लागतंय.
पाणी आमच्यासोबत कोणी.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेनं केलेल्या तपासणीमध्ये शहरातील पाचशे एक पैकी एकशे एक्क्याऐंशी रुग्णालयांमध्ये त्रुटी आढळल्या आहेत. या त्रुटींची एका महिन्यामध्ये पूर्तता करण्याची सूचना संबंधित रुग्णालयांना नोटीसद्वारे देण्यात आली आहे. या संदर्भातला अहवाल शासनाला लवकरच सादर केला जाणार आहे. पुणे महापालिकेचं अंदाजपत्रक मार्च महिन्यामध्ये सादर होणार आहे. सलग चौथ्या वर्षी मार्च महिन्यामध्ये पालिकेचं अंदाजपत्रक सादर होणार आहे. महापालिकेच्या नगरसेवकांची मुदत संपल्यानंतर गेल्या चार वर्षांपासून प्रशासक म्हणून आयुक्त अंदाजपत्रक सादर करतायत. पन्नास रुपयांच्या नव्या नोटा लवकरच येणार आहेत. नवनियुक्त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असलेली पन्नास रुपयांची नवी नोट जारी केली जाणार आहे. या नोटा महात्मा गांधींचं छायाचित्र असलेल्या नव्या मालिकेतल्या नोटांप्रमाणेच असणार असून पूर्वी जारी केलेल्या पन्नास रुपयांच्या सर्व नोटा वैध असतील. भाडेवाढीनंतर एसटी प्रशासनाला अच्छे दिन आलेले आहेत. एसटीच्या तिजोरीमध्ये तब्बल एकावन्न कोटी सत्तर लाख रुपयांची भर पडली आहे. मात्र सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसली आहे. सिडकोच्या सव्वीस हजार घरांसाठी पंधरा फेब्रुवारी रोजी संगणकीय सोडत काढली जाणार आहे. तळोजा नोडमध्ये ही सोडत काढली जाईल. या विभागामध्ये विक्री विना पडून असलेल्या सिडकोच्या घरांकडे ग्राहकांचं लक्ष वेधण्यासाठी प्रकल्प स्थळावरच सोडत काढण्याचा निर्णय व्यवस्थापनानं घेतलेला आहे. मुंबईतील मध्य रेल्वेवर नवीन सुविधा असणारी एसी लोकल धावणार आहे. मध्य रेल्वेनं एसी लोकलच्या ताफ्यामध्ये असलेली अंडरस्लंग एसी लोकल ही वापरात आणण्याचा निर्णय घेतलाय. या लोकलची चाचणी झालेली नव्हती, त्यामुळे ती वापरात आणलेली नव्हती. मुंबईतील रेल्वे स्थानकावरील स्वयंचलित जिन्यांवर आता डिजिटल सेन्सर आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय रेल्वे शासनानं घेतलेला आहे. मध्य रेल्वेच्या आणि हार्बर मार्गाच्या रेल्वे स्टेशन्सवरील एकशे चौसष्ट स्वयंचलित जिन्यांवर ही व्यवस्था असेल. समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते ठाण्यातील शेवटचा टप्पा येत्या महिन्याभरात वाहतुकीसाठी खुला केला जाईल. महामार्गाची कामं अंतिम टप्प्यामध्ये आलेली असून बहुतांश कामं पूर्ण झालेली आहेत. यामुळे मुंबई नागपूर हा प्रवास आणखी जलद होईल.
साताऱ्यातील कोरेगाव बस स्थानकाचं रुपडं पालटलं जाणार आहे. आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून बस स्थानकाच्या विकासासाठी दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी मिळालाय. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे. सोलापूरचे पालक सचिव संजय सेठी यांनी होटगी रोड इथे विमानतळाला भेट देऊन कामकाजाची पाहणी केली आहे. यावेळी लवकरच विमानसेवा सुरू होतील असं सेठी यांनी म्हटलेलं आहे. तसंच जिल्हाधिकारी, विमानतळ प्राधिकरणाच्या व्यवस्थापकीय संचालकांकडून कामकाजाचा त्यांनी आढावा घेतला. सोलापुरातील पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचा प्रश्न लवकरच सोडवणार असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय. पाकणीमधील महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी जागेचा प्रश्न अडचणीचा ठरला होता. त्यामुळे आमदार देवेंद्र कोठे यांनी या संदर्भातलं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. भिवंडीमधील प्रलंबित वनहक्क जमिनीचे दावे निकाली निघणार आहेत. श्रमजीवी संघटनेनं आंदोलन केल्यानंतर महसूल विभागानं तात्काळ प्रलंबित प्रकरणाची मोजणी केली. त्यामुळे या आंदोलनाला यश आलं असून आदिवासींना त्यांच्या हक्काच्या जमिनी मिळाल्या आहेत. पालघरच्या विक्रमगडमधील देहरजी मध्यम पाटबंधारे प्रकल्पाच्या कामाला मान्यता देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला गेलेला आहे. तसंच या कामासाठी दोन हजार पाचशे नव्याण्णव कोटी पंधरा लाख रुपयांचा निधीही दिलाय. या अतिरिक्त खर्च एम एम आर डी ए करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. पालघरमध्ये महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं काम बंद आंदोलन केलं जाणार आहे. ते करण्यात आलेलं आहे. पूर्ण झालेल्या कामांची थकीत बिल लवकरात लवकर निघावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. पालघर विभागाची एकशे सदुसष्ट कोटी तर जव्हार विभागाची दोनशे पन्नास कोटींची बिलं प्रलंबित आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. देशमुखांच्या हत्येला चौसष्ट दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. परळीच्या फौजदारी न्यायालयाकडून मंत्री धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या ऑनलाईन तक्रारीची दखल घेत ही नोटीस दाखल करण्यात आली आहे. उमेदवारी अर्जामध्ये खरी माहिती दवडल्या दडव दडवल्याचा आरोप करून ही नोटीस बजावण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.